नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील दिनविशेष या सत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. जैवविविधता राखली नाही तर माणसाचं निर्मनुष्यत्व कोणीच रोखू शकणार नाही. जैवविविधता सृष्टीचा प्राण आहे, तो आपण जपला पाहिजे. मंडळी, 22 मे हा दिवस जागतिक जैवविविधता दिन म्हणून साजरा केला जातो. या निमित्ताने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मन्यारवाडी, तालुका आणि जिल्हा बीड इथले मुख्याध्यापक कचरू चांभारे सर यांनी अतिशय विश्लेषण करून लिहिलेला हा दिनविशेष. चला तर मग ऐकूयात आज 22 मे जैवविविधता दिन, पाया समृद्ध जीवसृष्टीचा. मानववंश टिकवायचा असेल तर जैवविविधता राखली पाहिजे. सौरमालेत आजच्या घडीला तरी फक्त आपल्या पृथ्वीवरच सजीवसृष्टी आहे. ब्रह्मांडासाठी जरी अनंत कोटी हा शब्द आपण वापरत असलो तरी दुसरे ब्रह्मांड आणि दुसरी पृथ्वी सध्या तरी आपल्या दृष्टीपथात नाही. 22 मे हा दिवस जागतिक स्तरावर जैवविविधता दिन म्हणून साजरा केला जातो. पर्यावरण हा शब्द तसा आता सर्व परिचित झाला आहे, पण परिसंस्था, जैवविविधता या बाबतीत तेवढी जागरूकता नाही अजून. परिसंस्था, जैवविविधता हे दोन्ही घटक पर्यावरणाशी साधर्म्य सांगणारे असले तरी जैवविविधता हा खूप मोठा आणि व्यापक घटक आहे. जैवविविधतेचा साधा सोपा अर्थ म्हणजे सजीवास जगण्यास निसर्गनिर्मित अनुकूल योग्य परिस्थिती असणं, तसंच जैविक आणि अजैविक घटकांचा योग्य मेळ असणं. उदाहरणादाखल द्यायचं झालं तर मासा हा पूर्णतः जलचर प्राणी आहे. तो जगण्यासाठी पाणी ही सर्वात प्रथम गरज आहे. तसंच हे पाणी ऑक्सिजनयुक्त राहण्यासाठी तिथं जलीय वनस्पती असणं आवश्यक आहे आणि शत्रूपासून बचाव होण्यासाठी पाण्यास खोली आवश्यक आहे. जैवविविधता दिन हा जैविक घटकांचं महत्त्व विशद करतो. जैवविविधतेत सजीवांचे अनुकूलन, प्रतिकूलन यासोबतच सजीव निर्जीवांचा परस्परांवर होणारा परिणाम यांचाही अभ्यास येतो. नदी वाहती राहण्यासाठी आणि नदीपात्र स्वच्छ राहण्यासाठी नदीपात्रात वाळू असणं अत्यंत आवश्यक आहे. बेसुमार वाळू उपसा म्हणजे नदीची रोज थोडी थोडी हत्याच आहे. आज रोजी नद्या मृत्यूशय्येवर शेवटच्या घटका मोजत आहेत. त्यांच्या कुडीतून प्राण कधीही जाऊ शकतो.
सजीवांचे तीन जीवसृष्टीत वर्गीकरण केले जाते: वनस्पती, प्राणी आणि सूक्ष्मजीव. पुन्हा यांचे पोटप्रकार आणि भेदप्रकार खूप आहेत, पण कोणताही सजीव या तीन गटातच येतो. पक्षी हा सजीव गट मोठा असला तरी तो प्राणी या गटातच येतो. उत्क्रांत टप्प्यात पक्ष्यांच्या अग्रपादांचे रूपांतर पंखात झालेले आहे. वनस्पती, प्राणी आणि सूक्ष्मजीव यांचेही अभ्यासासाठी विस्तृत वर्गीकरण केलेले आहे. हे वर्गीकरण करताना सजीवांचा आढळ, आकार, वय, अधिवास, गुणधर्म, आहार, प्रजनन इत्यादी गोष्टींचा आधार विचारात घेतलेले आहेत. उदाहरणादाखल द्यायचं झालं तर अंडी देणारे प्राणी आणि पिल्लं देणारे प्राणी, पाठीचा कणा असलेले प्राणी आणि पाठीचा कणा नसलेले प्राणी असे त्यांचे प्रकार पडतात. विस्तार भयास्तव आणि मुख्य विषयावरील लक्षबिंदू विचलित होऊ नये म्हणून हे सर्व इथे आज मांडत नाहीये. जैवविविधता म्हणजे एका ठराविक प्रदेशात नैसर्गिक अनुकूलतेमुळे जास्तीत जास्त सजीवांना आपलं आयुष्य जगता येणं. जिथं सजीवाला जीवनक्रम व्यतीत करताना फारसे कष्ट पडत नाहीत ती जैवविविधता श्रेष्ठ समजली जाते. विषुववृत्तीय प्रदेशात आणि विषुववृत्ताच्या नजीकच्या दोन्ही बाजूला जैवविविधता वरच्या स्तरातील आहे. लहान वेली, मोठी वृक्ष, गवत, मुबलक पाणी, शुद्ध हवा, हत्ती, जिराफ, वाघ, सिंह असं सर्व काही. समृद्ध सृष्टी वैभव विषुववृत्ताजवळ आढळतं. कमी पर्जन्य आणि वाढती उष्णता यामुळं जसं जसं विषुववृत्तापासून आपण दूर जावं तशी जैवविविधता कमी कमी होत जाते. वाळवंटी प्रदेशात जैवविविधतेस फार कमी वाव असतो. ध्रुवीय टोकाला तर थोडंफार केसाळ प्राणी आणि खुरटी वनस्पती हे वगळता जैवविविधता जवळपास गोठलेलीच असते. जैवविविधता दिन साजरा करण्याचा उद्देश म्हणजे जैवविविधता समस्याबद्दलची समज आणि जागरूकता वाढावी. यासाठी शाळा, महाविद्यालयं, विद्यापीठ, पर्यावरण संस्था यांच्यामार्फत जनजागृती आणि जबाबदारीची जाणीव वाढायला हवी. सजीवसृष्टीत प्राणी म्हणून मानवाचा उदय खूप अलीकडचा आहे. पण धाकट्या शेंडीफळाने लाडात वाढवून पोशिंद्या जन्मदात्याचा नरडीचा घोट घेऊन कुटुंबच उद्ध्वस्त करावं असंच नातं आणि कर्म मानवाकडून जैवविविधतेच्या बाबतीत मायबाप निसर्गाशी निभावलं जात आहे.
सजीवसृष्टीचे दीर्घ आयुष्य हे सजीवास उपलब्ध नैसर्गिक आहार आणि विहार यावर ठरत असतं. चैनीची जीवनशैली जोपासताना मानवानं स्वनिवारा अतिभक्कम केला. अन्नाच्या बाबतीत आपण निसर्गसाखळीत परपोषी आहोत, पण आपला तोरा स्वयंपोषीचा आहे. हावरटपणाने निसर्ग वापरल्यामुळे नदी, तलाव, जंगल अशा परिसंस्था आपल्याकडून नष्ट झाल्यात किंवा शेवटच्या घटिकेवर आहेत. ज्यांनी ऑक्सिजन द्यायचा तेच ऑक्सिजनवर आहेत. अन्नसाखळी आणि अधिवास सुरक्षितता संवर्धित झाली तरच जैवविविधता टिकत असते. प्राण्यांच्या अन्नसाखळीवर माणसांकडून हल्ला झाला आहे. पावसाळ्यामध्ये डराव डराव करणारा बेडूक, पावसाळ्याच्या सुरुवातीला दिसणारा रंग बदलणारा सरडा, दारात चिवचिवाट करत नृत्य करणारी चिमणी कुठे हरवली आहे बरं? अशात किती वर्षापासून ससा, लांडगा, कोल्हा दिसलाच नाही याची आठवण आहे का आपल्याला? भोवतालच्या माणसांमुळे आपले सामाजिक जीवन सुरक्षितपणे व्यतीत होत असले तरी आपलं जगणं समृद्ध करणारा अजून तरी निसर्ग हाच एकमेव तारणहार आहे. हवा, पाणी आणि अन्नासाठी आपण पूर्णतः निसर्गावर अवलंबून आहोत आणि निसर्गाची सुदृढता संतुलित जैवविविधतेवर अवलंबून आहे. त्यामुळे आपण जैवविविधतेशी कृतज्ञ राहायलाच हवं. जैवविविधता राखली तरच मानवी वंश टिकेल. वनस्पतीवर जगणारे प्राणी, वनस्पती ज्यांचा आहार आहे ते प्राणीसुद्धा कोणाचा तरी घास असतातच. मांसाहारी प्राणी दहशतवादी असले तरी त्यांच्याही कलेवरावर जगण्यासाठी गिधाडवर्गीय टोळी असतेच. मृतांवर जगणारा खूप मोठा कीटकवर्ग निसर्गातच असतो. वनस्पती जगतातही सूक्ष्मकाय, तंतुमय वनस्पती ते महाकाय वृक्षराजी अशी वर्गवारी आहेच. वनस्पतींच्या पानाआड असलेले कीटक, अळ्या पक्ष्यांचे अन्न आहे. पक्षी झाडांना किड्यामुंग्यांपासून वाचवतात, त्या बदल्यात झाड त्यांना निवारा देतं, अन्न देतं. हवा, पाणी, सूर्यप्रकाश, मृदा या निर्जीव संपदेने आपल्याला जिवंत ठेवलं आहे. हवा, पाणी, सूर्यप्रकाश, माती, दगड यांना स्वतंत्र जीव नाही, पण माणसांचा जीव हवा, पाणी, माती यांच्याशिवाय जीवित राहूच शकत नाही. मानवाच्या कित्येक पिढ्या यांनीच पोसल्या आहेत आणि पुढेही त्यांच्याकडूनच आपल्या वंशाचं जीवित्व राखलं जाणार आहे. आपलं काम एकच, जैवविविधतेच्या सूत्राची मोडतोड न करणं. निसर्ग आपली माता आहे.
वाहनांच्या धडकेत माणूस जखमी झाला अथवा ठार झाला तर माणूस म्हणून आपण खूप हळहळ करतो. अपघाताने 10-12 किंवा शेकड्याने माणसं गमावली तर ही हळहळ जगभराचा विषय बनते. परंतु प्राणी पक्षी थव्याने मरतात तेव्हा जैवविविधतेतील महत्त्वाचा घटक कमी झालाय असं किती जणांच्या मनात येतं बरं? एखादं झाड नष्ट झालं तर कित्येक पशुपक्ष्यांचा निवारा, अन्नपोशिंदा धारातीर्थी पडत असतो. एवढंच नव्हे तर ठराविक अंतराने जमिनीवर असलेल्या झाडात जमिनीखाली मुळांची एक साखळी असते. एखादा वृक्ष तोडला जातो तेव्हा मुळांची साखळी तुटून शेजारची झाडे मृत्यूपंथाकडे प्रवास करू लागतात. एखादं झाड नष्ट होणं म्हणजे एक परिसंस्था नष्ट होणं. जैवविविधतेत परिसंस्थेला खूप महत्त्व आहे. 2001 पासून जागतिक स्तरावर नियमितपणे जैवविविधता दिन साजरा करण्यात येतो. दरवर्षी वेगवेगळी थीम घेऊन काम केलं जातं. यावर्षीची थीम आहे योजनेचा भाग व्हा. म्हणजे जैवविविधता राखण्याच्या केवळ गप्पा न मारता जैवविविधता राखण्याच्या मोहिमेत स्वतः सहभागी व्हायला हवं. नाहीतर एक दिवस कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ ही म्हण खरी होईल. कारण जैवविविधतेतलं एक अपत्य माणूसही आहेच ना? जैवविविधतेला माणसानंच नाट लावला आहे, म्हणून माणसानंच जैवविविधता राखायला हवी. 22 मे जागतिक जैवविविधता दिनाच्या निमित्ताने आपण सर्वजण संकल्प करू, अन्न साखळी वाचवू, पर्यावरण वाचवू आणि जैवविविधताही वाचवू.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका दिनविशेषासहित. तोपर्यंत हरिओम. सर्वं कृष्णार्पणमस्तू. धन्यवाद.